अहो, आज काय बनवणार?
आज आज मी बनवणार आहे दाल खिचडी. तर दाल खिचडीसाठी आपण घेणार आहोत दोन वाटी तांदूळ, दोन चमचे मूग डाळ, दोन चमचे तूर डाळ आणि दोन चमचे मसूर डाळ. तर मी तांदूळ धुवून घेतो स्वच्छ पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये डाळीसुद्धा मी मिक्स करतो आहे. ठीक आहे, सगळ्या डाळी मिक्स करून चांगलं स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार. ठीक आहे, डाळ आणि तांदूळ आपलं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता आपण त्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये साधारण तांदळाच्या दुप्पट मी पाणी घेतलेलं आहे भात शिजवण्यासाठी. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे शिजवलेले डाळ आणि तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकतो. ओके, तर आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकतोय, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल. ठीक आहे, तर आता कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत पहिली शिट्टी मी मोठा गॅस करून ठेवून घेतोय. ठीक आहे, तर फोडणीची तयारी मी करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत दोन कांदे, नंतर एक टोमॅटो, लसूण कट करून घेतलेला आहे, हिरवी आणि थोडीशी लाल मिरची मी कट केलेली आहे, त्याच्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण हळद घेतलेली आहे, ठीक आहे, जिरे घेतलेले आहेत आणि हे हिंग पावडर मी वापरतो त्याच्यासाठी. आणि मीठ लागेल आपल्याला थोडंसं अजून फोडणीसाठी एक्स्ट्रा मीठ लागेल नंतर. आणि हे तमालपत्र घेतलेलं आहे. तसंच जर तडका कोणाला हवा असेल तर त्याच्यासाठी लाल चटणी, तेल आणि हो नंतर तूप, साजूक तूप. कुकर थंड होईपर्यंत आपण दाल खिचडीसाठी फोडणी टाकून घेऊयात. दोन ते तीन चमचे तेल टाकलेले आहे मी. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ठीक आहे कढीपत्ता, लाल मिरची, तमालपत्र, लसूण कट केलेलं टाकलेलं आहे मी. अद्रक मी याच्यामध्ये खिसून टाकतोय. मोठा चिरलेला कांदा आपण याच्यात भाजून घ्यायचा आहे.
कांदा आपला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हिंग टाकतोय. हिंग आपल्याला जसं हवं तसं चवीनुसार टाकायचं आहे. जिरे टाकतोय मी. जिरे मी आधी टाकलेले नाहीत कारण ते करपले जातात तेलामध्ये, त्याच्यामुळे. टोमॅटो, हळद टाकतोय थोडीशी मी. कांदा टोमॅटो छानसा भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा मॅगी मसाला टाकतो चवीसाठी. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता आणि दुसरा कोणताही मसाला तुम्हाला हवा असेल तो यूज करू शकता तुम्ही. पाणी ओततोय मी याच्यामध्ये साधारण एक ग्लास. तुम्ही पाहू शकता राईस चांगला शिजला गेलेला आहे. आता आपण हा ह्या पाण्यामध्ये टाकूया. कोथिंबीर टाकतोय बारीक चिरलेली आणि अशा पद्धतीने आपली दाल खिचडी तयार आहे. दाल खिचडीला आता मी वरून तडका देतोय. तडक्यासाठी आता मी भांडं घेतलेलं आहे तडक्याचं, त्याच्यामध्ये तेल ओततोय, टाकतोय थोडीशी लाल चटणी, जिरे, थोडंसं मीठ आणि तर मित्रांनो तयार आहे आपली गरमागरम दाल खिचडी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या वेळी नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त राहा आणि मस्त खा.